All Maharashtra State Children Cadet and Junior Selection Kick Boxing Championship 2023 स्पर्धा आयोजित करण्यात आली. सदर स्पर्धाचे आयोजन निलेश शेलार, महाराष्ट्र सचिव व धीरज वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली भरविण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन प्रमुख अतिथी म्हणून सुरेंद्र बापूसाहेब पठारे, सोशल वर्कर, तसेच महेंद्र बापू पठारे, कॉर्पोरेटर, बापूसाहेब पठारे, माजी आमदार याचे मार्गदर्शक होते. तसेच संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून नामांकित संघातील 1200च्या वर स्पर्धकांनी सहभाग घेतला. त्या स्पर्धकांनी तातामी इव्हेंटमध्ये point fight, light contact, kick light, ring इव्हेंटमध्ये full contact, low kick, K1, musical form या सर्व प्रकारात भाग घेतला होता. यामध्ये पालघर विभाग श्री मुडपा सर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. पुणे विभाग यांनी दुसरा क्रमांक पटकावले. मुंबई विभाग उत्कृष्ट संघ, शिस्तबद्ध संघ, फर्स्ट रनरअप चषकाचे मानकरी संघ प्रमुख डॉक्टर प्रदीप महादेव मोहिते, राखीव पोलीस निरीक्षक, आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर व शिहान विशाल सिंग, मुंबई विभाग प्रमुख यांनी या चषकाचे मानकरी झाले. स्पर्धेत मुख्य पंच म्हणून प्रशांत कांबळे, विशाल सिंग उत्कृष्ट भूमिका बजावली. मुंबई विभाग संघास मार्गदर्शन ग्रँडमास्टर डॉक्टर प्रदीप मोहिते, शिहान विशाल सिंग, शिहान प्रशांत कांबळे, नितेश यादव सर, रंजना सिंग मॅडम, अभिषेक अंबेशिंगे, विकास शर्मा, कुमारी सिद्धी जाधव मॅडम यांना या स्पर्धेत उत्कृष्ट प्रशिक्षक म्हणून सन्मानित चिन्ह देऊन सर्वांना गौरविण्यात आले. तसेच या स्पर्धेमध्ये मुंबई संघ विभागाने सुवर्ण पदके 25, रौप्य पदके 12, कांस्य पदके 25 प्राप्त करून संपूर्ण स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केले व या सदस्यांची ऑल इंडिया स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आहे. तरी विजेत्या खेळाडू आफ्रा पठाण, अंशिका तिवारी, अरण्या सिसोदिया, हस्विता पवार, कल्याणी धमाल, सियाम तिकुडावे, वेदिका कानाल, कृतिका शेट्टी, क्षिती राव, नीरजा चव्हाण, प्रगती पांडे, पुर्था चौधरी, कृषिका खंडेलवाल, विशाखा सिंग, रिद्धी अकुल, शोभा माचाल, सोमया तिवारी, त्वेषा शेट्टी यांना राजापूरकर, झिनिया शेख, धृत सिसोदिया, आफन अल्ताफ, अमान गुप्ता, अनय तिवारी, गंधर्व भोसले, कार्तिक नार्वेकर, रुद्रा राणे, साई सालेकर, शिवांश साळुखे, अगस्त्या जलाल, अवनीश शर्मा, भावेश बोराडे, धनुर्वेश पायालीला, गौरण आखाडे, हुझेफा लाकडावाला, जॉर्डन जॉन्सन, नॅथान लोबो, रिदान सहानी, सुयश पिसे, ओम मालसे, आकाश गौडा, अर्णव मनोहर, आर्यन तळेकर, बलराज सिंग कल्याण, दक्ष पिल्ले, ग्रोएल डसोझा, हर्ष सालेकर, कर्णव वैठे, राजेश्वर शिंदे, सिद्धांत पांडे, विकास प्रजापती, हरिशान शेट्टी, आरिश कणाल, अर्णव शिंदे, पार्थवी सिंग, परशवा संघवी, स्वराज दिघे, उदयराज अकुल, वेदांत बिदानिया, विराज सिंग पदवी प्राप्त करून उल्लेखनीय कामगिरी केली व मुंबईचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात उंचावले. या सर्व खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली असून या सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन किक बॉक्सिंग महाराष्ट्र संघाचे प्रमुख सचिव निलेश शेलार यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
तसेच 28 ते 30 जुलै 2023 दरम्यान खराडी, पुणे येथे झालेल्या All Maharashtra State Children Cadet आणि ज्युनियर किकबॉक्सिंग चॅम्पियनशिप 2023 ची शेवटी समारोप केला. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून 1200 स्पर्धकांनी या कार्यक्रमात भाग घेतले होते आणि किकबॉक्सिंगमध्ये त्यांची आवड दाखवली. स्पर्धेचे मुख्य पाहुणे म्हणून सुरेंद्र पठारे, सामाजिक कार्यकर्ते आणि फ्लेम्स युनिव्हर्सिटीचे प्रो. महदी सुलेमानी फारोख होते. ते आपल्या देश इराणचे प्रतिनिधित्व करणारे किकबॉक्सर देखील आहेत. अरविंद शेरवालिया, अध्यक्ष, वाको उत्तर प्रदेश हे वाको इंडिया टुर्नामेंट निरीक्षक म्हणून स्पर्धेत उपस्थित होते. किकबॉक्सिंग स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्रचे डायनामिक अध्यक्ष निलेश शेलार आणि महाराष्ट्रातील किकबॉक्सिंगच्या वाढीसाठी त्यांनी केलेल्या धडपडीमुळे खरोखरच या कार्यक्रमात अनेक सहभागी आणि मंडळाचे सदस्य धीरज वाघमारे, सरचिटणीस सूर्यप्रकाश मुनपत, उपाध्यक्ष अध्यक्ष अनिल मिरकर, उपाध्यक्ष कृष्णा डोबळे, उपाध्यक्ष रणजित कठाडे, उपाध्यक्ष सतीश राजहंस, टाटामी अध्यक्ष विशाल सिंग, सहसचिव शुभम मिश्रा, सहसचिव रुपेश परदेशी, महाराष्ट्र संघ व्यवस्थापक टाटामी आणि रिंग इन्चार्ज मकरंद जोशी, अक्षय वेर्णेकर, प्रशांत कांबळे, इक्बाल शेख, शिवानी राजहंस उपस्थित होते. स्पर्धा सुरळीत पार पडली आणि खेळाडू उत्साही आणि किकबॉक्सिंग आणि विजयासाठी समर्पित होते. रिपोर्ट नईम अन्सारी.
Brother, it's caught in the crowd.